आपण गरीब लोक आहे, प्रामाणिक, तेवढं होईल तेवढं बघतोय आपण वाट.
हो. हो.
आम्ही काही त्यांना सोडणार नाही, समजून घ्या. आमच्याकडे पासपोर्ट जमा आहे, आम्ही त्यांना सोडणार नाही.
बरोबर. हां.
फक्त होतोय काय, वेळ आम्ही थोडासा अजूनही थांबून आहोत, जेणेकरून बाबा लोकांचे चार पैसे त्यांचे आलेत म्हणतायत आलेत म्हणतात तर थोड्यासाठी घोटाळा होऊ नये म्हणून आपलं थांबलोय आपण, बाकी काही नाही.
हं. बरं.
पाच तारखेपर्यंत वाट बघणार.
हां.
त्यांचं म्हणणं आहे की मंथ एंड आपला मार्च एंड असल्यामुळं आता सध्या अमाऊंट वगैरे डिस्बर्स होत नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे, बाहेरचे पैसे आलेत आपले, पण काय जे आहे ते त्यांचे काय आता खरं खोटं त्यांनाच माहीत.
हां. हो. हां.
पण केस पाच तारखेनंतर मात्र गुन्हे आपण दाखल करणार आहोत,
हो. गुन्हे ना?
गुन्हे दाखल करणार आहोत.
हो, बरोबर.
मला हां मला आता खूपच वाटतंय तर काय करा, कोर्टाची धमकी द्या, आपलं कोर्टात गेलो म्हणा आम्ही आता असं म्हणजे आपल्याला दाखल नाही करायचं नाही का, कोर्टात तुम्हाला वाटतंय ना दोघं चौघांना आपलं कोर्टात जाऊन तिथं एकशे समथिंगचं हे देऊ की एखादं हे करून द्या पाठवून व्हॉट्सअपवर द्या लागलो मग.
हो. अ, आम बरं का साहेब, आता त्या दिवशी आपण दोन दोन चार जण होतो ना, तिघं जण, तिघं पण नाही दोन आहे बरं का आता.
हो नाही ठीक आहे, मला त्यांचाही फोन आला होता सकाळी पाटील साहेबांचा, पण तुम्हाला हे सांगतोय का मी, कसं व्हायला लागलंय, जे कोर्टात किंवा काय चाललंय किंवा काय झालंय तर त्या लोकांना पैसे कमीत कमी नाही पण चेक वगैरे देते द्यायला लागलेत काय तर असं कुठेतरी ऐकलं नाही.
तर हां. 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 हो हो, बरोबर.
ते कसं व्हायला लागलंय आता, आपण गरीब लोक आहे, प्रामाणिक, तेवढं होईल तेवढं बघतोय आपण वाट.
हो. हो.
आम्ही काही त्यांना सोडणार नाही, समजून घ्या. आमच्याकडे पासपोर्ट जमा आहे, आम्ही त्यांना सोडणार नाही.
बरोबर. हां.
फक्त होतोय काय, वेळ आम्ही थोडासा अजूनही थांबून आहोत, जेणेकरून बाबा लोकांचे चार पैसे त्यांचे आलेत म्हणतायत आलेत म्हणतात तर थोड्यासाठी घोटाळा होऊ नये म्हणून आपलं थांबलोय आपण, बाकी काही नाही.
हं. बरं.
ठीक आहे, तुम्हाला जर वाटतंय तर थांबा, एक पाच तारखेपर्यंत आपण ह्या गोष्टींची वाट बघतो आहे.
साहेब हां.
शेवटी काय आहे, यशवंत आमचं सुद्धा हे बोलणं झालेलं आहे की बाबा जर ते होतच नसेल आणि त्या ह्याच्या आपण उगीच थांबलो तर अडचण व्हायला नको पुढं, म्हणून साठी आपण ते दाखल करणार की पुढं, पण दाखल करून प्रश्न सुटणार नाही म्हणून थांबलोय, थोडंसं वाट बघतोय आपण.
हो. हां.
ठीक आहे ना,
हो हो.
थोडं दिवस वेट करूया, काय वेट करूया.
हां.
आता काय करणार, बाकीचं काय आपल्या हातात काहीच नाही आहे. तुमच्या वतीनं मी जरी काय बोललो केलं तरी मला पण काय रिस्पॉन्स होत नाही ह्या लोकांना, खरंच सांगतो ना.
हो, बरं.
मी सकाळपासून ट्राय करतोय त्या लोकांशी बोलायला, मला पण ते फोन क्लिअर होत नाही आहे त्यांचा.
हो. हां.
त्यांनी मेसेज दिला आहे की फोन करतो म्हणून नंतर, पण ते फोन काय झालेला नाही मला.
हो हो.
ठीक आहे,
साहेब, मग आम्ही असं जर केलं तर ते मॅनेजरला मी आत्ता फोन केला बरं का.
हां बर
काल काल पण मी मॅनेजर संग बोललो तर त्यांनी फोन उचलला होता.
बर
मग मी म्हटलं हे आमचे श्रीरामपूरचे तहसीलदार वाघ साहेब म्हटलं यांना बोलायचं आहे मॅडम संग, तर तुम्ही बोला म्हटलं त्या संग.
हां हां
आज हे मॅनेजरसुद्धा वाघ साहेबांचा फोन उचलला नाही, माझा उचलला, वाघ साहेब बोलले तहसीलदार त्यांच्या संग. तर मग मॅ कुठे मॅडमचा एखाद्या वेळेस बोलणं करून दिला असं वाघ साहेबाबरोबर.
हं,
आत्ता फोन लावला तर ते मॅनेजरनी सुद्धा फोन बंद केला.
हं, हं,
तर मग मी काल मॅनेजरला काय म्हटलं होतं का बुवा आमचे पैसे तुम्ही आमचे पैसे नेले ना, आम्ही तुमच्याकडे दिले, तुम्ही कुठे ग्रुपला दिले का काय केलं आम्हाला माहीत नाही, तुम्ही आमचे पैसे द्या. मग आता त्यांनी सुद्धा फोन बंद केला. आम्ही आता असा पवित्रा घेतला तर डायरेक्ट इथून निघायचं, मग त्या ब्रँच मॅनेजर जिथं राहिला आहे डायरेक्ट त्यांच्या गावी जायचं, संपला विषय.
हं,
आणि एकदा त्यांच्या पुढं आम्ही गेलो का ते कुठे फॅमिली शंभर टक्के पैसे देते मग.
हं.
करा, काय प्रॉब्लेम नाही. तुमचं काय हवा शेवटी आपल्याला काय करायचं आहे, तुमचा पैसा मिळावा ही तुमची भावना जशी आहे तर माझं आमची आहे, काय प्रॉब्लेम नाही.
नाही का? हो हो बरं बरं. आणि मग एकदा एकदा चव्हाण आपल्याला भेटले का शंभर टक्के ते पैसे देणार आणि देणारच.
तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, काही अडचण नाही.
आणि नाही दिले तर मग तिथून पुढं मग बघू आपण तुम्ही म्हणल्याप्रमाणे. मग एक दोन दिवस वाट बघू, नाही तर मग येतो आम्ही बीडला, करू त्यांच्यावर गुन्हा दाखल.
नाही, आमच्याकडे नाही कोणाला दाखल होत, समजून समजून घ्या काय गोष्टी.
हां
आमच्याकडे इथं इथं दाखल होत नाही, ते दाखल जे होणार ते तुमचं जिथं ब्रँच आहे, समजून घ्या.
हो हो
समजा श्रीरामपूरला ब्रँच आहे तर श्रीरामपूरला कोणाला दाखल होणार पोलिसांना.
हां
आता आमच्याकडे काय आहे की आमच्याकडे बीड बीडचं ज्युडिशन आहे, तर आमच्या इथं म्हणजे आर्थिक गुन्हे शाखेला गुन्हा दाखल होत नसतात, ते होतात ज्या पोलिसांच्या अंडर आहे ते मॅटर.
हो हो हो
समजा परळीला आहे, खेडला आहे, गेवराईला आहे, या ठिकाणी ब्रँच आहे, त्या जी तक्रार आहे त्याचं ज्युडिशन कुठे येत आहे किंवा त्याची ब्रँच कुठं होती, ती कुठल्या पोलिसांच्या अंडर आहे, तिथे हे मॅटर दाखल होतात आणि तपासाला आमच्याकडे येतात.
हां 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 बरोबर. हो ना.
ठीक आहे ना. आर्थिक गुन्हे शाखेला गुन्हा दाखल होत नाही, जसं अँटी करप्शनला जसं गुन्हा दाखल झाल्यानंतर अँटी करप्शन तपास करतं, तसं काम आहे ते.
बरोबर बरोबर.
आलं लक्षात?
हो
तुम्हाला काही चिंता करू नका, तुम्हाला कुठं अडचण येतं मला फोन करा, प्रॉब्लेम काहीच नाही, फक्त तुमचे पैसे मिळावे ही भावना आहे, होईल तेवढं तेवढं करा, करा प्रयत्न, काही काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
ठीक आहे.
हां हां चालेल चालेल.
कायदा हातात घेऊ नका, एवढं करा, कुणाला काय मारहाण करू नका, काही प्रॉब्लेम करू नका, जेवढं होईल तेवढं आपलं सबुरीने घ्या.
हां तेच नाही.
ठीक आहे.
हां बरोबर बरोबर एकदम बरोबर.
हां, काही प्रॉब्लेम होतो चार पैशासाठी आपण कधी कधी भावनिक होतो, अडचणी निर्माण आपल्याला स्वतः होतात.
नाही नाही साहेब विषय असा आहे, मारून हाणून पैसा मिळणार नाही.
हां हां,
त्यांना आपण धरू वाटलं तर गोड बोलू आणि कुठे साहेबांना लाईन लावून दे आणि आमचे पैसे असं असं.
लावा म्हणायचं फोन. हां हां, काय हरकत नाही, करा करा, जे प्रयत्न तुमचे आहेत ते फक्त आपला ट्रॅकवर राहून करा, काय लिगल.
हो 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 चालेल.
ठीक आहे.